इंदापूर तालुक्यातील 5 ग्रामपंचायतींचा निकाल नुकताच जाहीर झालाय. त्यात काँग्रेस पुरस्कृत गटानं बाजी मारल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला खिंडार पडलाय.
इंदापूर तालुक्यातील 5 ग्रामपंचायतींचा निकाल सोमवारी लागलाय. त्यात 5 पैकी 4 ग्रामपंचायतींवर काँग्रेसचा झेंडा स्पष्टपणे फडकलाय. 25 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात असणारी नीरनिमगाव येथील ग्रामपंचायतीवर काँग्रेसचा झेंडा फडकल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला खिंडार पडलाय. भाटनिमगाव आणि शिरसटवाडी या 2 ग्रामपंचायतींचे अगोदरच काँग्रेसचं वर्चस्व होतं, तर बेडसिंग अवसरी ग्रुप ग्रामपंचायत आणि नीरनिमगाव या 2 विरोधकांच्या ताब्यात असणाऱ्या ग्रामपंचायतीवर आम्ही सत्तेबाहेर राहून काँग्रेसचा झेंडा फडकवण्यात यशस्वी झालो असल्याचं मत माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी व्यक्त केलं. तर विजयी सरपंच आणि सदस्यांचा सत्कार समारंभ इंदापूर अर्बनमध्ये आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी इंदापूर तालुका अध्यक्ष कृष्णा यादव, नीरा भीमाचे चेअरमन लालासाहेब पवार, सभापती करणसिंह घोलप, माजी सभापती मयूर पाटील, उदयसिंह पाटील, शेखर पाटील, विलास माने, विजय चोरमले यांसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
तालुक्यामध्ये 5 ग्रामपंचायतच्या निवडणुका झाल्या. त्या 5 पैकी 4 गावामध्ये निर्विवादपणे काँग्रेसची सत्ता आलेली आहे आणि निश्चितपणानं तालुक्यामध्ये आता परिवर्तनाला सुरुवात झालेली आहे. लिंबेवाडी ग्रामपंचायतीची जी निवडणूक आली ती तिथली स्थानिक आघाडी होती आणि तिथले स्थानिक आघाडी असल्यामुळे तिथं थोडं संमिश्र झालेलं आहे, परंतु ते गावसुद्धा नेहमीच काँग्रेस पक्षाला मानणारं गाव आहे. एकंदरीत तालुक्याचे चित्र जर बघितलं आपण तर गेल्या 4-5 वर्षामध्ये जे काही जनतेचे हाल झाले, लोकांना शेतीचा पाण्याचा प्रश्न, शेतमालाच्या भावाचा प्रश्न आणि कुठेही सामान्य माणसाला गेल्या 5 वर्षामध्ये न्याय मिळाला नाही, हे आता खतखतंय आणि आता ही नाराजी आता उफाळून आलेली आहे. मला असं वाटतं येणाऱ्या उद्याच्या निवडणुकीमध्ये निश्चितच याचं परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही.
प्रतिनिधी देवा राखुंडे, NTV news Marathi, Indapur, Pune.